ताई, मी निघते हा.
साहेब उद्याला लवकर जाणार आहेत, लवकर ये हा.
हो ताई.
आई, मला माहीत आहे ग, माझ्यामुळे तुझे खूप हाल होतात. बाबा गेले तेव्हापासून बघतोय तुझी तळमळ व धावपळ. तू माझ्यासाठी सर्व काही केले. जे काम मिळेल ते आनंदाने केले. कधी तक्रार नाही केली. जे हवं ते सगळं दिलं. खाण्यापिण्यापासून ते उच्च शिक्षणापर्यंत सर्व काही. पण मला आता माझी स्वतःचीच लाज वाटायला लागली आहे ग, की मी इतका मोठा होऊनही तुझे हाल थांबवू शकलो नाही, तुझा भार कमी करू शकलो नाही. गेली 1.5 वर्ष झाली एक नोकरी मिळवू शकलो नाही. आता मला तुझ्यावर असे ओझे बनून राहण्यात थोडी पण इच्छा नाही ग. मला माफ कर, कारण मी आता माझे जीवन संपवण्याचा निश्चय केला आहे. मला माहीत आहे तुझा माझ्यावर खूप विश्वास आहे. मला धरून तू खूप स्वप्ने बघितले, पण मी ते पूर्ण नाही करू शकलो ग. मी गेल्यावर तू दुःख करत बसू नको. मी फक्त तुझ्या डोक्यावरून माझा भार कमी करत आहे. मला पुन्हा माफ कर. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. आशा आहे तू मला माफ करशील. तुझा सुहास.
सुहास, राहू दे बाळा, मी आले.
आलीस तू आई?
होय, तू कुठे जातो इतक्या घाईने आणि इंटरव्ह्यू कसा झाला?
छान झाला, पण नोकरी मिळेल की नाही काही सांगता येत नाही.
असं निराश नाही व्हायचं बाळा, वेळ आल्याशिवाय कुठलीच गोष्ट घडत नाही. नोकरीचं काय, मिळेल आज ना उद्या.
येतो मी आई.
वाव, किती मस्त समुद्र किनारा आहे ना खरंच.
हे ईश्वरा, आता मला तुझ्या कवेत घे. मी इथे नाही राहू शकत.
बघ ग बघ, किती छान समुद्र किनारा आहे.
खूप छान आहे. ते बघ तिकडे.
वडापाव देऊ काय आता मुलीला?
हा का?
दे रे बेटा दीदीला वडापाव. वडापाव खाणार? दे दीदीला. चलो.
काय दादा, उडी मारणार वाटतं?
तुला कसं कळलं मी उडी मारणार आहे ते?
आहे ना, त्या कड्यावरून बऱ्याच जणांनी उड्या मारल्या आणि आपलं जीवन संपवलं. आधी मला कळतच नव्हतं, पण नंतर समजायला लागलं. कोणी गर्लफ्रेंड सोडून गेल्यामुळे तर कोणी पैसे नसल्यावर आपलं जीवन संपवतात. प्रत्येकाचं कारण वेगळं असतं. तुझं काय कारण आहे? तुझा चेहरा सांगतो ना. आता तुला जायचंच आहे तर कारण सांगून जा. मरताना मन मोकळे करून जावं, भार राहत नाही.
किती गोड बोलतेस तू. काय नाव तुझं?
संगीता नाव आहे माझं, पण संगीच म्हणतात मला.
आणि करतेस काय?
काही नाही, ह्याच्या त्याच्या घरची भांडी घासते आणि जे मिळेल ते खाते.
आणि तुझे आई बाबा?
ते नाहीत. मी लहान असतानाच देवाघरी गेले असं मामी सांगत होती.
तू राहतेस कुठे?
तिथेच किल्ल्याच्या बाजूला झोपडी आहे, मामी सोबत राहते.
मामी काय करते?
अरे माझं सगळं विचारतोय, तू आधी सांग, उडी का मारणार आहेस?
कसं सांगू तुला?
कसं म्हणजे? जसं सांगता येईल तसं सांग.
गेली 1.5 वर्ष झाली डिग्री घेऊन, अजूनही नोकरी मिळत नाहीये. अजूनही मी माझ्या आईच्या भरोशावर जगतोय. तिचे हाल नाही बघवत आता मला, म्हणून म्हटलं तिचा भार कमी करावा.
दादा, फक्त नोकरी मिळत नाही म्हणून तू आत्महत्या करत आहेस. तू फक्त तुझा विचार केलाय, तुझ्या आईचं काय? तिला काय वाटेल ह्याचा विचार केलाय का?
अगं काय करू मी? तिचं ओझं बनून राहण्यापेक्षा मला माझं जीवन संपवलेलं जास्त सोयीचं वाटतंय.
अरे पण अशी उमेद सोडून कसं चालेल? नोकरी मिळत नाही म्हणून सरळ आत्महत्या? आपण प्रयत्न करत राहायचे, कधीतरी यश मिळणारच. मला बघ, 3 वर्ष झाली शाळा सोडून, पण उमेद सोडलेली नाही. आज परिस्थिती नाही माझ्या मामीची की ती मला शिकवेल. मला असं वाटतं कधीतरी कोणी मला मदत करेल, पुढचं शिकवेल. मी अजून हार मानलेली नाही आणि तू एवढ्या लवकर हार मानून स्वतःला संपवायला निघालाय. तू स्वतःवर आणि देवावर विश्वास ठेव, तुला नक्की नोकरी मिळेल. अशी उमेद सोडू नकोस. बाकी तुझी मर्जी. मी काय एवढी मोठी नाही की तुला शहाणपण सांगावं. मी तर नाही सोडणार उमेद. मला माहिती आहे कोणीतरी मला शिकवणार आणि मोठे करणार.
Hello Mister Suhas Kale.
Yes sir, speaking.
Me Alok India private limited कंपनीमधून बोलतोय.
Yes sir.
You are selected for the job. When are you joining?
Sorry, I will call you back some time.
हो मिस्टर सुहास, तुम्ही या जॉबसाठी सिलेक्ट झाला आहे.
I will call you back like some later.
Okay.
काय झालं दादा?
अगं मला नोकरी मिळाली.
अरे मग रडतोस का? ही तर आनंदाची बातमी आहे ना.
आज तू इथे आली नसतीस तर मी संपलो असतो. आज तुझ्यामुळे ही नोकरी मला मिळाली. तू खरंच बोलत होतीस, उमेद कधीच सोडू नये, उमेद कधीच सोडू नये. आज तुझ्यामुळे मला ही नोकरी मिळाली. पासून तुझ्या शिक्षणाची जबाबदारी माझी.
खरंच दादा?
होय, तू माझी लहान बहीण आहेस. चल माझ्या घरी, आईला भेटवतो.
चल.
हिचं घर इथे.
आई, मला माहीत आहे ग, माझ्यामुळे तुझे खूप हाल होतात. बाबा गेले तेव्हापासून बघतोय तुझी तळमळ व धावपळ. तू माझ्यासाठी सर्व काही केले. जे काम मिळेल ते आनंदाने केले. कधी तक्रार नाही केली. जे हवं ते सगळं दिलं. हे आपलं घर आहे. ये. खाण्यापिण्यापासून ते उच्च शिक्षणापर्यंत सर्व काही. पण मला आता माझी स्वतःचीच लाज वाटायला लागली आहे ग. ये. की मी इतका मोठा होऊनही तुझे हाल थांबवू शकलो नाही, तुझा भार कमी करू शकलो नाही. गेली 1.5 वर्ष झाली एक नोकरी मिळवू शकलो नाही. आता मला तुझ्यावर असे ओझे बनून राहण्यात थोडी पण इच्छा नाही ग. आई, मला नोकरी मिळाली.
खरंच?
होय आई, खरंच.
अरे पण हे काय?
ते राहू दे ग.
देवा पावलास रे बाबा. थांबा, मी देवाला साखर घेऊन येते. अरे पण ही कोण?
आई, ही उमेद आहे माझी. आज हिच्यामुळे मी तुझ्या पुढ्यात उभा आहे.
म्हणजे?
अगं ते नंतर सांगतो, आधी देवासमोर साखर ठेव. आई, हिचं नाव संगीता. हिला आईवडील कोणीच नाहीये. ही किल्ल्याच्या बाजूला मामीसोबत राहते, पण तिचे शिक्षण सुटले आहे. देवाच्या कृपेने मला नोकरी मिळाली म्हणून मी तिच्या पुढच्या शिक्षणाची जबाबदारी घेतली आहे. माझी लहान बहीण म्हणून तुला कसं वाटतं?
छान हा बाळा. शिकव तिला, तिच्या पायावर उभं कर आणि किती संकट आली तरी उमेद मात्र सोडू नको.